आपली चिमणी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सुंदर अशा सुंदर दिवसाची सुरुवात पक्ष्यांना चारा पाणी देऊन होते. पक्ष्याचे सुंदर असे क्षण आपण पाहतात आपली चिमणी या यूट्यूब चॅनलमध्ये. पक्ष्याचे सुंदर असे क्षण पाहून मनाला समाधान आणि मनाला आनंद मिळतो. पक्षी किती आनंदामध्ये चारा खात आहेत. दिवसाची सुंदर अशी सुरुवात होते. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता तर सुगरण पक्षी आणि चिमणी पक्षी. पक्ष्यांना चारा ठेवलेला आहे. पक्ष्याला नेहमीच्या ठिकाणी चारा ठेवलेला आहे आणि दुसऱ्या ठिकाणी सुद्धा चारा ठेवलेला आहे. तर बघूया, पक्षी जुन्या ठिकाणी चारा खाण्यासाठी येतात नेहमीच्या ठिकाणी की नवीन ठिकाणी चारा खाण्यासाठी येतात जास्त प्रमाणात. तर पक्षी चारा खाऊन उडून गेलेले आहेत. नंतर पक्षी चारा खाण्यासाठी आलेले आहेत. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतात. आणि पक्षी हे नेहमीच्या ठिकाणीच जास्त प्रमाणात आलेले आहेत. पक्ष्यांचे सुंदर असे क्षण आपण पाहतात आपली चिमणी या यूट्यूब चॅनलमध्ये. पक्ष्यांकडून एक गोष्ट शिकायला मिळते ती म्हणजे विश्वास. नेहमीच्या ठिकाणी पक्षी जास्त प्रमाणात चारा खाण्यासाठी आलेले आहेत आणि नवीन ठिकाणी पक्षी हे थोड्या प्रमाणात चारा खाण्यासाठी आलेले आहेत. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतात. आणि पक्ष्यांबद्दल असं म्हणलं जाते की पक्ष्यांना जर आपण प्रेम माया लावली तर ते कधीही साथ सोडत नाहीत. आणि पक्ष्यांना ज्या ठिकाणी विश्वास असतो त्याच ठिकाणी पक्षी येतात.
जीवनामध्ये कितीही संकट आली तरी संकटाशी घाबरायचं नाही, संकटाशी संघर्ष करायचा आणि संकटातूनच मार्ग मिळत असतात. आणि जीवनामध्ये विश्वास ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. स्वतःवर जर विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही आणि स्वतःवर विश्वास हीच ताकद असते. जर आपण स्वतःवर विश्वास ठेवला तर जीवनात कितीही संकट येऊ द्या, स्वतःवर विश्वास जर असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. मात्र दुसऱ्यावर जर अवलंबून आपण जर असाल तर त्यावेळेस मात्र यश हे लवकर मिळत नाही, कारण आपण आपले प्रयत्न करू शकत नाही, कारण आपण दुसऱ्यावर अवलंबून असतो. आणि ज्यावेळेस आपण स्वतः संकटाशी संघर्ष करतो त्यावेळेस आपल्याला संकटातून सुद्धा मार्ग मिळत जातात, कारण संकटातून अनुभव मिळतो आणि तोच अनुभव आपल्याला यशापर्यंत पोहोचवतो. आणि पक्ष्यांचं असंच असतं की पक्षी ज्या ठिकाणी विश्वास असतो त्याच ठिकाणी पक्षी येतात. आता आपण व्हिडिओमध्ये पाहिलं की नेहमीच्या ठिकाणी पक्षी हे जास्त प्रमाणात आलेले आहेत आणि नवीन ठिकाणी ज्यावेळेस चारा ठेवला तर त्या ठिकाणी पक्षी हे कमी प्रमाणात आलेले आहेत. म्हणजे कोणतीही गोष्ट ही विश्वासावरच अवलंबून आहे. पक्ष्यांचे सुंदर असे क्षण आपण पाहत आहात आपली चिमणी या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आपली चिमणी ह्या चॅनलच्या माध्यमातून पक्ष्यांचे सुंदर असे क्षण साठवण्याचं जे माध्यम आहे ते यूट्यूबच्या माध्यमातून मिळालेलं आहे. पक्ष्यांना बोलता येत नाही, पण खूप काही शिकवून जातात पक्षी.
आणि जीवनामध्ये एक गोष्ट म्हणजे नेहमी सकारात्मक विचार करणं महत्त्वाचं आहे. जसं आपण बोलतो तसंच आपल्याशी घडत असतं, कारण आपण जर सकारात्मक जर विचार केले तर आपल्याला यश हे प्रत्येक ठिकाणी मिळतं आणि आपण जर निगेटिव्ह विचार केले तर कोणतीही गोष्ट लवकर शक्य होत नाही. त्याचं कारण म्हणजे कसं, सकारात्मक जर विचार केले तर आपण प्रयत्न करतो, हीच महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ज्यावेळेस आपल्या मनात निगेटिव्ह विचार येतात त्यावेळेस आपण कोणतेही कार्य करताना निगेटिव्ह विचार करत असतो आणि त्यामुळे आपण प्रयत्नच करत नाहीत. मग प्रयत्न नाही केलं तर यश कसं मिळणार, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. सकारात्मक विचार म्हणजे काय असतं? सकारात्मक विचार म्हणजे आपण प्रयत्न करतो आणि नकारात्मक विचार म्हणजे आपण प्रयत्न करण्यापासून लांब राहतो, त्याला नकारात्मक विचार म्हणतात. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतात पक्षी जीवन जगण्यासाठी संघर्ष करत आहेत आणि जीवन हेच संघर्ष आहे. आणि नेहमी सकारात्मक जर आपण विचार केला तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही आणि नकारात्मक विचार केलं तर कोणतीही सोपी गोष्टसुद्धा आपल्याला अवघड वाटते. त्यामुळे नेहमी सकारात्मक विचार केला तरच यश मिळतं. तर आपण पाहू शकतात पक्षी उडून गेलेले आहेत आणि पक्षी जे चारा खातात ती ती जागा किती उदास वाटत आहेत. पक्षी आहेत तोपर्यंत पक्षी जे चारा खातात ती जागा किती छान वाटत होती आणि पक्षी आता आलेले आहेत चारा खाण्यासाठी आणि आता किती छान वाटत आहे. पक्ष्यांचे सुंदर असे क्षण आपण पाहत आहात आपली चिमणी या यूट्यूब चॅनलमध्ये.
व्हिडिओमध्ये आपण मागाशी पाहिलं की पक्षी ज्यावेळेस उडून गेले त्यावेळेस जागा किती उदास होती आणि पक्षी ज्यावेळेस आले त्यावेळेस जागेमध्ये प्रसन्नता निर्माण झाली. आणि असंच असतं आपल्या जीवनामध्ये सुद्धा. चार भिंती म्हणजे घर नसतं, तर घरामध्ये एकमेकाबद्दल प्रेम आपुलकी असेल तरच घराला घरपण येतं. तर वला पक्षीसुद्धा आलेला आहे. आणि सुगरण पक्षी चारा खात आहेत. पक्ष्यांना बोलता येत नाही, पण खूप काही शिकवून जातात पक्षी. आणि सुंदर अशा सुंदर दिवसाची सुरुवात पक्ष्यांना चारा पाणी देऊन होते. आणि पक्ष्यांकडून खूप काही शिकायला मिळतं. पक्ष्यांना बोलता येत नाही, पण पक्ष्यांचे जे जे हालचाली असते ते न बोलून खूप काही शिकवून जाते. तर पक्षी चारा खाऊन उडून गेलेले आहेत. आणि पक्ष्यांचं कसं असतं, पक्षी जर चारा खाण्यासाठी आले तर ते इतर पक्ष्यांना सुद्धा चारा खाण्यासाठी बोलवण्यासाठी जातात. आणि पक्ष्यांचं हेच प्रेम खूप काही शिकवून जातं की एकमेकाबद्दल जर प्रेम असेल तर जीवन खूप सुंदर आहे. तर इतर सुगरण पक्षीसुद्धा आलेले आहेत चारा खाण्यासाठी.
आणि व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की नेहमीच्या ठिकाणी चारा ठेवलेला होता त्या ठिकाणीच पक्षी जास्त प्रमाणात आले आणि नवीन ठिकाणी चारा ठेवला होता त्या ठिकाणी पक्षी खूप कमी प्रमाणात आले. ह्याचा अर्थ असा की परिवर्तन, बदल ही गोष्ट लवकर शक्य होत नसते जोपर्यंत आपला स्वतःवर विश्वास नसतो तोपर्यंत. आता पक्ष्यांना नेहमीच्या ठिकाणी चारा खाण्याची सवय झालेली आहे. दुसऱ्या ठिकाणी चारा खाण्याची त्यांना सवय नाही, त्यामुळे ते नवीन ठिकाणी जास्त प्रमाणात आलेले नाहीत. आणि पक्ष्यांना विश्वास आहे की ते चारा खायला मिळतं आणि पक्ष्यांनी जे चॅनल प्रती जे प्रेम दाखवलं आहे ते असंच कायमस्वरूपी राहणार आहे. पक्षी रोज विश्वासाने येतात की चारा येथे मिळतो आणि पक्ष्यांना खरंच चारा देऊन मनाला खूप समाधान मिळतं. आणि पक्ष्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे चॅनलवर तो असाच सदैव राहणार आहे. आणि पक्ष्यांचा विश्वास आहे त्यामुळेच पक्षी रोज चारा खाण्यासाठी येतात. आणि पक्ष्यांवर जर आपण प्रेम माया लावली तर ते कधीही साथ सोडत नाहीत. सर्वांचे खूप खूप धन्यवाद व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. Save bird save nature, एक क्षण पक्ष्यासाठी. पक्षी वाचवा, निसर्ग वाचवा.